SuperIntelligent AI नावाचा एक प्रकार आहे, म्हणजे AIची पुढची स्टेप आहे, ती पुढचा पार्ट आहे, तर तो कसा काम करू शकतो आणि आताचा AI आणि तो भविष्यात येणारा AI यात काय फरक असेल?
अगदी सोप्या शब्दात सांगायचं तर सध्या अजूनही माणसाचं AIवर नियंत्रण आहे आणि पुढची काही वर्ष ते राहील असा अंदाज आहे. काही लोकांच्या मते 2030 साली ते संपुष्टात येईल, काही लोकांच्या मते 2034, असे काही काही वेगळे वेगळे अंदाज लोक मांडतात. पण एक क्षण असा येऊ शकेल ज्या वेळेला AI म्हणेल माणसाला की मला तर तुझी गरज नाही. अप्रत्यक्षपणे, म्हणजे थोडक्यात माणसानी AIला सूचना द्यायच्याऐवजी AI स्वतःच इतका हुशार बनेल की माणसानी सूचना द्यायची तो वाटच बघणार नाही. आणि तो क्षण आला आणि माणसाचं त्यावरचं नियंत्रण गेलं तर आपण त्याला सुपर इंटेलिजन्स असं म्हणू. सुपर इंटेलिजन्सची दुसरी एक व्याख्या अशी करतात की AI म्हणजे ज्याला नॅरो AI असं म्हणतात आणि ब्रॉड AI. Narrow म्हणजे तुम्ही काही काही क्षेत्रांमध्ये AIचा वापर करू शकता.
Limitations.
म्हणजे उदाहरणार्थ भाषेच्या बाबतीत AI खूप समृद्ध आहे, पण म्हणून AI काही सगळ्याच गोष्टी करू शकत नाही आज. पण जेव्हा हे नॅरो AIचं ब्रॉड AI होईल तर त्यावेळेला सगळ्याच क्षेत्रांमध्ये सगळ्याच कामांसाठी त्याचा वापर केला जाईल आणि ते सुपर इंटेलिजंट बनेल. अगदी याचं आता सोपं उदाहरण सांगायचं तर आज समजा आपण अणुबॉम्ब, न्यूक्लिअर वेपन्सचं नियंत्रण हे माणसाच्या हाती आहे, पण उद्या AIनी हा निर्णय घेतला की कुठल्या तरी शत्रू राष्ट्रांनी हे अमुक अमुक केलेलं आहे आणि म्हणून आता त्याच्यावर अणुबॉम्ब टाकला पाहिजे, हे AIनी उद्या ठरवलं तर, आणि हे होऊ शकतं.